श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत कुंभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. म्हणजेच काय मित्रांनो की 17 जून ते 22 जून हा काळ कुंभ राशीसाठी कसा असणार आहे. येणारा काळ कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या बाबतीत, आर्थिक बाबतीत, कौटुंबिक बाबतीत कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. येणारा काळ, येणारा आठवडा हा तुमच्यासाठी कसा असणार आहे, तुम्हाला मेहनतीचे फळ कसे मिळणार आहे, त्याचबरोबर तुमचं आरोग्य कसे असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की कुंभरास ही राशीचक्रातली 10व्या नंबरची रास आहे आणि कुंभराशी स्वामी हे शनी महाराज आहे. मित्रांनो, अतिशय मेहनती, हुशार आणि कष्टाळू अशी रास म्हणजे कुंभरास. कुंभराशीच्या व्यक्ती अतिशय मेहनती असतात, कष्टाळू असतात आणि समाजातील इतर लोकांना मदत करणारे असतात. आपलं दुःख बाजूला ठेवून त्या समाजाच्या इतर व्यक्तींच्या मदतीला धावून जाणारे असतात. प्रत्येकाच्या उपयोगी पडणारी रास म्हणजे कुंभरास. कुंभराशीच्या व्यक्ती अतिशय प्रेमळ स्वभावाच्या असतात. अशाच कुंभराशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया आरोग्याच्या बाबतीत. मित्रांनो, आरोग्याच्या बाबतीत येणारा आठवडा हा तुमच्यासाठी थोडासा काळजीपूर्वक असणार आहे. तुम्हाला मानसिक ताण जाणवणार आहे, त्याचप्रमाणे अपचनाचा त्राससुद्धा होणार आहे. मित्रांनो, अपचनाचा त्रास आणि मानसिक त्रास याकडे दुर्लक्ष करू नका. डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्या. मानसिक ताणासाठी योगा करा. योगा केल्यामुळे मानसिक त्रास हा कमी होत असतो. त्याचप्रमाणे अपचनाचा त्रास जर जास्त जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला मात्र तुम्ही नक्की घेतला पाहिजे. त्याचबरोबर आरोग्याला अपायकारक होतील असे अन्नपदार्थ तुम्ही सेवन करू नका. जे आरोग्याला चांगले अन्नपदार्थ असतात ते तुम्ही सेवन केलेले चांगले असते. त्याचबरोबर मित्रांनो बघा की प्रवासादरम्यान तुमचं आरोग्य जपा. त्याचप्रमाणे खाण्यापिण्याच्या सवयीकडे तुम्ही लक्ष द्या. रोज सकाळी उठून तुम्ही व्यायाम करा, योगा करा आणि डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्या. तुमच्या घरातील जे ज्येष्ठ व्यक्ती असतील त्या ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याची काळजी तुम्ही येणाऱ्या काळात घेतली पाहिजे. ज्येष्ठ व्यक्तींना जर शुगरचा त्रास असेल, बीपीचा त्रास असेल तर तुम्ही त्याची काळजी घेतली पाहिजे आणि डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घेतला पाहिजे. कुठलंही दुखणं येणाऱ्या काळात अंगावर काढू नका. वेळोवेळी डॉक्टरांचं मार्गदर्शन नक्की घ्या. त्याचप्रमाणे व्यायाम करा आणि योगा नक्की करा. खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष ठेवा.
मित्रांनो, त्यानंतर बघूया की कुटुंबाच्या बाबतीत येणारा आठवडा हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. कुटुंबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. कुटुंबातील व्यक्ती आनंदात असणार आहे. आर्थिक बाबतीत तुम्हाला कुटुंबाची मदत होणार आहे. कुठल्याही प्रकारचं जर तुमचं काम राहत असेल तर कुटुंबाच्या व्यक्ती तुम्हाला त्या मदत करतील आणि तुमचं काम हे पूर्ण होणार आहे. येणारा काळ तुम्हाला तुमच्या भावंडाबरोबर तुम्हाला वेळ घालवायचा आहे. तुमचे भाऊ असतील, बहिणी असतील, घरातील सदस्य असतील, यांच्याबरोबर तुम्ही चांगला वेळ घालवणार आहात आणि कुटुंबातील सदस्यांची सुद्धा मदत तुम्हाला येणाऱ्या काळात मिळणार आहे. त्याचप्रमाणे कुटुंबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही कुटुंबासोबत कुठेतरी फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात आणि कुटुंबासोबत फिरण्यासाठी बाहेरगावी जाणार आहात. त्यानंतर बघूया मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी येणारा आठवडा हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. विद्यार्थी वर्गाचे ज्या तुमचं मन भरकटणारे जे कामं होती ती कामं तुमची दूर होणार आहे आणि तुमच्या अभ्यासात लक्ष केंद्रित होणार आहे. ज्यांना उच्च शिक्षणासाठी विदेशात जायचं असेल त्यांचे पण विदेशात जाण्याचे स्वप्न हे पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर ज्यांना उच्च शिक्षणासाठी ॲडमिशन घ्यायचे असेल, कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचे असेल, त्यांचेसुद्धा स्वप्न हे येणाऱ्या काळात पूर्ण होणार आहे आणि तुम्ही तुमच्या शिक्षणासाठी चांगलं मन लावून अभ्यास करणार आहात. तुमचे जे अनेक शिक्षणाच्या बाबतीत जे अनेक प्रश्न होते ते प्रश्न तुमचे निकाली निघणार आहे आणि तुम्हाला चांगलं मार्गदर्शन तुम्हाला येणाऱ्या काळात मिळणार आहे. विद्यार्थी वर्गाला चांगलं मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यांना काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे याचासुद्धा त्यांना उत्तर त्यांचं मिळणार आहे आणि येणारा आठवडा हा तुमच्यासाठी विद्यार्थी वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की वैवाहिक बाबतीत ज्यांची लग्न झालेले आहे अशा व्यक्तींसाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. जोडीदाराबरोबर तुम्ही सुखद काही अनुभव घेणार आहात. तुमच्या जोडीदाराबरोबर चांगले संबंध असणार आहे. तुम्हाला तुमचे नात्यामध्ये चांगला गोडवा निर्माण होणार आहे. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर कुठेतरी फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात. जोडीदार आणि जर तुमच्यामध्ये व्यावसायिक काही भागीदारी असेल तर त्या दृष्टीने नफा चांगला मिळणार आहे. येणाऱ्या काळात जोडीदार तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला मदत करू शकतो. ज्यांची लग्न झालेली नाही अशा व्यक्तींची लग्न येणाऱ्या आठवड्यात होऊ शकतात. चांगल्या ठिकाणी तुम्हाला स्थळ येऊ शकते, चांगले स्थळ तुम्हाला येऊ शकते. त्यामुळे लग्न न झालेल्या व्यक्तींची सुद्धा लग्न येणाऱ्या आठवड्यात जमू शकतात. त्यानंतरचा मित्रांनो बघा की नोकरदार वर्गासाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, वरिष्ठांची तुम्हाला साथ येणाऱ्या काळात मिळणार आहे. वरिष्ठ तुमच्या एक चांगली जबाबदारी टाकणार आहे. मित्रांनो, वरिष्ठांनी एखादी चांगली जबाबदारी टाकली तर ती जबाबदारी तुम्ही पार पाडणार आहात. तुम्हाला तुमचे जे सहकारी असतील ते सहकारी तुम्हाला मदत करणार आहेत. कामाच्या ठिकाणी असणारे जे लोक असतील, तुमचे कनिष्ठ असतील, वरिष्ठ असतील, ते तुम्हाला मदत करणार आहे आणि एखादी चांगली जबाबदारी तुम्ही येणाऱ्या आठवड्यात पार पाडणार आहात. मित्रांनो बघा की त्याचबरोबर तुमचा जर पगारवाढ पगारवाढ तुम्हाला पाहिजे असेल तर ती पगारवाढसुद्धा येणाऱ्या काळात तुमची होऊ शकते. तुम्हाला बढतीसुद्धा मिळण्याची शक्यता येणाऱ्या काळात आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जर बदली पाहिजे असेल तर ती बदलीसुद्धा तुमची येणाऱ्या काळात होऊ शकते. येणारा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. कुंभ राशीचे जे व्यक्ती आहे, नोकरदार व्यक्ती आहे, त्यांना येणाऱ्या आठवड्यात नोकरीच्या ठिकाणी अतिशय आनंद होणार आहे आणि तुमचा वेळ नोकरीच्या ठिकाणी जाणार आहे. तुमचं जे वरिष्ठांनी काम दिलेलं आहे ते कामसुद्धा तुम्ही करणार आहात. परंतु प्रवासादरम्यान काळजी घ्या. नोकरीच्या ठिकाणावरून घरी येताना जाताना थोडीशी काळजी घ्या. पावसापाण्याचे दिवस असल्यामुळे गाडी तुम्ही सावकाश चालवा, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही कुंभ राशीच्या व्यक्तींनी गाडी चालवताना अतिशय सावधानगिरीने वाहन चालवले पाहिजे. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. कुठल्याही प्रकारचं जोरात वाहन चालवण्याचा प्रयत्न करू नका आणि वाहनाच्या वेगावर तुम्ही नियंत्रण येणाऱ्या आठवड्यात ठेवलं पाहिजे. बाकीच्या कुठल्याही प्रकारचा त्रास तुम्हाला जाणवणार नाही. नोकरदार वर्गासाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की व्यावसायिक लोकांसाठी येणारा आठवडा हा कुंभ राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला असणार आहे. कर्ज तुमचे मंजूर होणार आहे. जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी पैसे अडकले असतील तर ते पैसेसुद्धा तुमचे लवकरात लवकर निघणार आहे आणि व्यवसायाची उलाढाल तुमची येणाऱ्या आठवड्यात वाढणार आहे. मित्रांनो बघा की येणारा आठवडा हा व्यावसायिक लोकांसाठी अतिशय चांगला असणार आहे. येणाऱ्या आठवड्यात तुम्हाला काही उपाय देखील करायचे आहे मित्रांनो. शनी महाराजांना काय तीळ व तेल तुम्हाला व्हायचे आहे. त्याचप्रमाणे दर शनिवारी तुम्हाला शनी महाराजांची उपासना करायची आहे, हनुमान चालिसाचे वाचन करायचे आहे. त्याचप्रमाणे शनी मंदिरात जाऊन तुम्हाला तेल व काय तेल व्हायचे आहे. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर येणारा आठवडा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.